विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती इंदापूर तालुक्यातील लोंढे वस्ती येथे साजरी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये आपले स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसव्या जयंती निमित्ताने सिने पार्श्वगायक तुझी घागर नळाला लाव फेम विजय सरतापे यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक ही या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले.
राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. अहो दोनच राजे इथे गाजले, अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक जिजाऊच्या पोटी, एक भीमाईच्या पोटी, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.